DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
जुन्या वादातून तरुणाची निर्घृण हत्या, पाटीपुरातील घटना, मुख्य आरोपीला अटक. जुन्या वादातून 23 वर्ष तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना यवतमाळ शहरातील आंबेडकर नगर पाटीपुरा येथे गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 50 मिनिटाच्या दरम्यान घडली आहे. शहजाद मुझफ्फर अली उर्फ बल्ली, वय 23 वर्ष, राहणार राम रहीम नगर, यवतमाळ असे मृतक तरुणाचं नाव आहे. राम रहीम नगर येथील शहजाद मुझफ्फर अली व उर्फ बुल्ली याच्यावर गुरुवारी दुपारी आंबेडकर नगर येथे दोन अनोळखी तरुणांनी धारदार शस्त्राने वार केलाय. यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. परिसरातील नागरिकांनी त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान मात्र त्याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच शहर ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्यासह एलसीबीतील अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यानंतर शासकीय रुग्णालय गाठून पाहणी केली. या प्रकरणी मुख्य आरोपी अमन सय्यद, आरिफ सय्यद या मुख्य आरोपीला शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने अटक केली आहे. ही कारवाई ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रदीप नाईकवाडे, रावसाहेब शेंडे, गौरव ठाकरे, मिलिंद दरेकर, अभिषेक वानखेडे, पवन नांदेकर, PSI Sapkal, API Sarkate यांनी ही कारवाई पार पाडली आहे. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.